शिवसेना पक्ष पेठ तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी पेठ कार्यालय यांना निवेदन. दिनांक 29 डिसेंबर रोजी पेठ तालुक्यातील अनुसूचित जमातींचे 1493 जातीचे दाखले 9 महिन्यांपासून वाटप न केल्यामुळे शिवसेना पक्ष पेठ तालुका यांच्या आणि माननीय आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले साहेब यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी पेठ यांना निवेदन देण्यात आले. सदर 9 महिन्यापासून जातीचे दाखले वाटप न केल्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून ही बाब गंभीर असून या उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाच्या विलंब चुकीमुळे आदिवासी मुलामुलींचे शिक्षणाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे मुलांचे वसतिगृहात नंबर लागले नाहीत व जात पडताळणीपासून आणि घरकुल योजनेपासून शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींना आणि बऱ्याच लोकांना जातीच्या दाखल्यापासून मोठ्या प्रमाणात वंचित राहावे लागले आहे. त्यामुळे माननीय आमदार श्री धनराज हरिभाऊ महाले साहेब यांच्या पुढाकाराने उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी दिंडोरी यांना ताकीद दिली आहे की 15 जानेवारीच्या आत संपूर्ण दाखले वाटप झाले पाहिजेत, अन्यथा शिवसेनेच्या वतीने उपविभागीय प्रांत कार्यालयासमोर रास्ता रोको व तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. यावेळी उपविभागीय कार्यालयातून 15 दिवसांच्या आत सर्व दाखले वाटप करण्यात येतील असे आश्वासन देण्यात आले. यावेळी उपस्थित शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री धर्मराज गंगाराम चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख पद्माकर कांबडी, शिवसेना पेठ दिंडोरी संघटक श्री गोपाळ देशमुख, शिवसेना पेठ शहर प्रमुख श्री त्र्यंबक कांबडी, शिवसेना उपतालुका प्रमुख श्री रोहिदास राऊत, शिवसेना युवा तालुका प्रमुख श्री घनश्याम महाले, शिवसेना उपतालुका प्रमुख श्री शहनवाज शेख, शिवसेना युवा उपतालुका प्रमुख हेमंत भोये, शिवसेना उपतालुका प्रमुख हनुमंत भुसारे, सोशल मीडिया प्रमुख श्री धर्मराज चौधरी आदी दिंडोरी शहर प्रमुख व कार्यकर्ते उपस्थित होते.
पेठ तालुक्याचे तालुका प्रमुख, त्याच्यानंतर पोलीस पाटील संघटनेचे आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, त्याचप्रमाणे आपले दिंडोरीचे शहर प्रमुख आणि त्याच ठिकाणी सर्वच पेठ तालुक्यामधला जो विषय की जेणेकरून दाखल्यांसाठी गेल्या 9 महिन्यापासून 1493 म्हणजे जवळजवळ 1500 दाखले हे उपविभागीय अधिकारी प्रांत साहेबांकडे पेंडिंग होते आणि त्या दाखल्यांमुळे ज्या काही आदिवासी उपयोजनेतल्या ज्या काही योजना आहेत त्यांच्यासाठी बरेचसे लोक वंचित राहिले. बचत गटांच्या काही योजना आहेत, बरेचसे लोक त्या ठिकाणी वंचित राहिले आणि त्याच्यामुळे जातीचे दाखले न मिळाल्यामुळे त्या ठिकाणी अडचण होती. आज प्रांत साहेबांना भेटायला आल्यानंतर या ठिकाणी प्रांत साहेब येवल्या या ठिकाणी गेले असल्या कारणाने त्यांची भेट झाली नाही, परंतु फोनवरून चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आपण कार्यालयात जाऊन आणि त्याची चौकशी करावी. त्याप्रमाणे कार्यालयात आल्यानंतर नक्कीच हे दाखले पेंडिंग आहेत, परंतु लवकरात लवकर येत्या 8 ते 10 दिवसामध्ये हे दाखले मिळण्यासाठी शासन स्तरावरून त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील आणि सर्वांना ते दाखले मिळतील, असा उत्तर या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांकडनं या ठिकाणी कार्यालयातून मिळालेलं आहे. तर नक्कीच हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.